नमस्कार मित्रांनो, आपला विषय म्हणजे जो आपल्या कोकणात न्यू मांडवे धरण प्रकल्प गेली 41 वर्ष रखडलेला आहे. आपण लक्ष दिलं नाही त्याच्यावरती. आपण म्हणजे इटलीतून कंपनी येते त्याच्यावरती आपण व्हिडिओ केले काही जणांनी. परत रिफायनरी च्या कंपनी येणार होते त्याच्या विरुद्ध पण आपण व्हिडिओ केल्या वगैरे. तर आता रखडलेला भाग म्हणजे बघा, आपला न्यू मांडवे धरण किती 41 वर्षापासून म्हणजे खेडमध्ये रखडलेला आहे. एवढ्या वर्षापासून रखडलेला आहे. आणि बघा, आपल्या कोकणात जे काही कामं जे आपल्याला हवे असतात ती होत नाही, पण जे आपल्याला नको हवे असतात ते होत आहेत काम. येत्या 26 जानेवारीला नितीन जाधव यांनी आत्मदहन आंदोलनाचा इशारा केला आहे. तर बघूया आता काय होतं आहे त्या 26 जानेवारीला. कारण आत्मदहन म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण पण त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. कारण जे आपल्याला जे हवे आहे, जे आपल्याला गरजेचे आहे कोकणामध्ये, ती आपल्याला भेटत नाही. म्हणजे आता न्यू मांडवे धरण म्हणजे आपल्या पाण्याची समस्या आहे, ती समस्या सुटून जाईल. त्यासाठी नितीन जाधव सर हे खूप प्रयत्न करतायत. आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. ज्या नको असलेल्या गोष्टी फटाफट होतात आपल्या कोकणामध्ये आणि ज्या हव्या त्या गोष्टी होतच नाही. आता जर आपल्या पाण्याची समस्या जर सुटत असेल आणि तो बंधारा, न्यू मांडवे बंधारा जर झाला असता त्यावेळी, तर किती पाण्याचा प्रश्न सुटला असता. तब्बल 41 वर्ष आधीचा हा रखडलेला बांधकाम आहे. तर ह्या गोष्टीला नितीन जाधव सरांना आपण पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती करतोय.